भारतीय बौद्ध महासभा नागपूर जिल्हा संघटिका महानगर आणि भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संरक्षिका मीराताई आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव साहेब आंबेडकर हे यांना मी प्रथम अभिवादन करते आणि पत्रकार बंधू आणि भगिनींना मी सर्वांना तुमचं शब्द सुमनाने तुमचं स्वागत करते. 1 जुलै रोजी 1 जुलैपासून जे दीक्षाभूमीच्या ज्या अंडरग्राऊंड पार्किंग विरोधात भारतीय बौद्ध महासभेने जे आंदोलन करत होते ते आता त्या विषयावर किंवा त्या मुद्द्यावर आपले जे सर आहेत उपस्थित ते त्याच्यावर विषयावर आपले मुद्दे मांडतील. मी त्यांचा परिचय देते. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संघटक नाही राष्ट्रीय संघटक पद्माकरजी गणवीर आणि तसेच महाराष्ट्राचे संघटक भीमराव साहेब कुसे आणि माझ्या डाव्या बाजूला बसलेले भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष नागपूर जिल्हा महानगरचे गोडबोले सर आणि माझ्या उजव्या बाजूला बसलेले आहे महाराष्ट्रातील राष्ट्रीय संघटिका सुजाताताई रामटेके आणि त्यांच्या बाजूला बसलेले आनंदजी सायरे हे सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी इथे बसले आहेत. यानंतर हे जे विषय आहे आमचे 5 विषय ते त्या विषयावर आमचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत ते त्या विषयावर संबोधन करतील आणि त्यांच्याकडे मी आता माईक सोपवते. जय भीम सर्वांना.
सर्व उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना नमस्कार करतो, जय भीम करतो. आणि आजचा पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश तुम्हा सर्वांना विदितच आहे की नागपूर महानगरामध्ये दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये गेल्या मे महिन्यापासून विविध स्वरूपाचे आंदोलन सुरू आहेत. दीक्षाभूमीवरती जो काही खोदकाम बांधकाम सुरू होता त्याला नागपूर महानगरामधून, महाराष्ट्रामधून, विदर्भामधून, सर्व देशभरामधून विरोध होत होता. त्याच्यामुळे 1 मे पासूनचा जो आंदोलन सुरू झालं, दीक्षाभूमी समिती आणि शासनाकडे आम्ही वारंवार पाठपुरावा करत बसलो, परंतु कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स न मिळाल्यामुळे 1 जुलैला प्रचंड असा जनतेचा जन आक्रोश निर्माण झाला आणि त्याचं रूपांतर असं झालं की काही आमचे जे युवक मंडळी आहेत, जवान युवक आहेत, क्रांतिकारी आहेत, क्रांतिकारी काही संघटनेचे, समता सैनिक दलाचे, इतर संघटनेचे जे काही युवक आहेत त्यांनी थोडा तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून शासनाला त्वरितच त्याच 1 तारखेला असं कळून चुकलं की इथं भयानक परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे दीक्षाभूमी स्मारक समितीने सर्व प्रचंड जनसमुदायासमोर येऊन सांगितलं की बा हे जे काही बांधकाम आहे त्याला आम्ही स्थगिती देतो. आणि लगेच 1 तासामध्ये महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये, विधानमंडळामध्ये, मंत्रिमंडळामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी आणि सत्तारूढ नेत्यांनी देखील चर्चा करून की दीक्षाभूमीचा हा जो काही काम आहे तो जनतेच्या भावनेच्या विरोधामध्ये असल्यामुळे ह्या कार्याला स्थगिती देण्यात आहे, असे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि नागपूरचे जे आपले गृहमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत फडणवीस साहेब, ह्या सर्वांनी ते काम स्थगित केलं. आणि त्याच्यानंतर लगेच त्यांनी म्हटलं की आता हे जे काय खोदकाम झालेलं आहे, विद्रुपीकरण झालेलं आहे, त्याचं आता आम्ही बरोबर पद्धतशीरपणे म्हणजे भरवा करू, समतोल करू. आणि त्या पद्धतीने आम्ही NMRDAचे अधिकारी, कलेक्टर, कमिशनर, विभागीय आयुक्त ह्या सर्वांना वारंवार पाठपुरावा केला आणि त्याचे हे असं झालं, रिझल्ट असं निघालं, NMRDAच्या सभापतींनी 20 सप्टेंबर पर्यंत हे काम पूर्ण करून देतो, कारण येणाऱ्या 1 ऑक्टोबर पासून धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे जे काही कार्यक्रम सुरू होतात, तिथं म्हणजे स्टॉल लागतात बरेचसे, म्हणजे खूप म्हणजे त्याला 15 दिवस जवळजवळ लागतात. तर त्याचा रेफरन्स घेऊन NMRDA वाल्यांनी म्हटलं आम्ही 20 तारखेपर्यंत त्या कामाला पूर्ण करून देऊ. परंतु सध्याची अशी परिस्थिती आहे बंधूंनो की जे काही काम त्यांनी सुरू केलं ते अगदी मुंगीच्या पावलाच्या याच्यानी आहे आणि ते 20 सप्टेंबर पर्यंत जे शासनाने आम्हाला तारीख दिली, जे समितीने आमच्याबरोबर प्रॉमिस केलं त्याप्रमाणे तो काम होतो की नाही. जो करोडोचा जनसमुदाय धम्मचक्र प्रवर्तन दिनी ह्या दीक्षाभूमीवर येतं, उपासक लोक येतात, श्रद्धाळू लोक येतात, त्यांचं म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये गैरसोय निर्माण होऊ शकते अशी आम्हाला शंका निर्माण झाल्यामुळे आणि ह्या महाराष्ट्राचं शासन, प्रशासन आणि नागपूरचे जे काही पदाधिकारी आहेत, कलेक्टर, कमिशनर, NMRDA हे जरा त्याच्याकडे निग्लेक्ट करतात की काय अशा भावनेने आम्ही काल रविवारला तिथं दीक्षाभूमीवरती व्हिजिट दिली असताना त्या दीक्षाभूमीवर काम स्थगित, मशिनरी कुठल्याही चालू नव्हत्या. त्याच्यामुळे आज आम्हाला तातडीची ही पत्रकार परिषद घेऊन शासनाला, इथल्या गृहमंत्री ह्या महाराष्ट्राच्या आणि पालकमंत्र्याला, सर्वांना आम्ही चेतावणी देऊ इच्छितो की हा जो काम आहे तुम्ही आंबेडकरी जनतेच्या भावनेशी खेळण्यासाठी अशा पद्धतीचं काम सुरू आहे का मुंगीच्या पावलाने, किंवा तुम्ही असा संत गतीने जो कार्य चाललेला आहे तुम्हाला माहिती होत नाही का? जर माहिती होत असेल तर तुम्ही जे तुमचे अधिकारी आहेत, NMRDA आहे, ह्या लोकांना पाठीशी घालण्यापेक्षा तुम्ही लोकांनी त्याच्यावरती दक्ष राहून त्यांना थोडा चेतवून हे जे काही काम आहे संत गतीने चाललेला ह्या कामाचा स्पीड वाढवून आम्ही म्हणतो 20 सप्टेंबरच्या पूर्वी हे जर काम पूर्ण होईल तरच पुढच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतात, पेंडाल लावणं वगैरे वगैरे, कारण 20 सप्टेंबरपर्यंत जर भरावा झाला, जमिनीवरती माती टाकली तर त्याला सेट होण्यासाठी कमीत कमी 10 दिवसाचा कालावधी लागणार आहे. त्याच्यामुळे आम्ही 20 सप्टेंबर त्यांनी जे शासनाने आणि शासनाच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी दिलेली तारीख आम्ही पण मान्य केली होती, आमचे शिष्टमंडळ वारंवार गेलेत आणि आज अशी परिस्थिती असल्यामुळे आम्हाला ही पत्रकार परिषद घेऊन शासनाच्या असा निदर्शनास आणून द्यायचं आहे की तुम्ही आमच्या मागणीकडे डोळे झाक करता कामा नये. आंबेडकरी जी जनता आहे, आमचे युवक, आमचे आंबेडकरी चळवळीमधले जे युवा पोरं आहेत ते वारंवार फडणवीस साहेबांकडे जातात, NMRDA मध्ये जातात, परंतु त्यांना निग्लेक्ट करण्याचं काम शासनाने करू नये. अन्यथा आम्ही शासनाचे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्या विरोधामध्ये फार मोठा जन आंदोलन 1 तारखेचा बघितल्या त्याच्यापेक्षा भयानक मोठा जन आंदोलन, जन आक्रोश होईल असं ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, तुमच्या लोकप्रिय दैनिकाच्या माध्यमातून शासनापर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे. ह्याच्यासाठी आमचा हा एक आजचा पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश आहे बंधूंनो.
त्या वतीने आम्ही NMRD ला घेराव करणार आहोत. आम्ही दिला आहे त्याच्या तो प्रेस नोटमध्ये.
हा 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 तर हा नाही नाही हा लक्षात आलं माझ्या.
हा बोला. विजयादशमीचा
धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम होणार म्हणजे होणारच. भारतीय बौद्ध महासभा त्याच्यासाठी सक्षम आहे. आम्ही संपूर्ण देशामधल्या लोकांना आजच्या ह्या निमित्त ह्या म्हणजे पार्श्वभूमीवर सर्व देशातल्या लोकांना अपील करतो की दरवर्षी जेवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही दीक्षाभूमीवर येत होते त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणामध्ये दीक्षाभूमीवर येऊन आंबेडकर जनतेची शक्ती दाखवून द्यावी. असं श्रद्धाळू जे काही आंबेडकरी अनुयायी आहे, बौद्ध अनुयायी आहे, बहुजन समाजातले लोक, तिथं असं काही नाही आंबेडकरी जनताच येते. संपूर्ण देशामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्याच्या धम्मक्रांतीला मानणारा सर्व समाज, बहुजन समाज, सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येतात. त्या सर्व जाती धर्माच्या आणि आमच्या बहुजन समाजातल्या बांधवांना विनंती करतो की त्यांनी येत्या 11 आणि 12 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा होणार आहे, त्या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावं. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि बाबासाहेबांचे नातू भीमरावजी यशवंतराव आंबेडकर यांच्या वतीने आम्ही सर्व जनतेचा सहर्ष स्वागत करणार आहोत नागपूर दीक्षाभूमीवरती.
मंच उभारणार आहे का तुम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने? मंच राहील का तुमचा?
हो, मंच राहील ना, आमचे प्रयत्न चालू आहे.
त्याप्रमाणे स्मारक समितीचा मंच राहून तिथे कार्यक्रम तसाच मंच तुमचा राहणार आहे.
हो, स्मारक समितीबरोबर आम्ही भंतेजीला स्मारक दीक्षाभूमीचे जे अध्यक्ष आहेत भंतेजी, त्यांच्याबरोबर आमचा पत्रव्यवहार चालू आहे आणि स्वतः आम्ही भेटलेलो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने की या वर्षात धम्मचक्र प्रवर्तन हा भारतीय बौद्ध महासभेच्याच वतीने घेण्यात यावा आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट भीमराव आंबेडकर त्या ठिकाणी येतील आणि ते संबोधित करतील.
राजकीय लोकांना सुद्धा दरवर्षीप्रमाणे बोलावण्यात येते. यावर्षी जर राजकीय लोकांना बोलावलं तर त्यांना सुद्धा विरोध राहील का?
बिलकुल विरोध राहील, बिलकुल. ते धम्माचं पीठ आहे, त्या धम्माच्याच गोष्टी त्या ठिकाणी झाल्या पाहिजे, धम्माची चर्चा झाली पाहिजे, धम्माचं संबोधन झालं पाहिजे. मोठमोठ्या देशामध्ये भंतेजी आहेत, त्यांना ते बोलवा असं आमचं चला, आम्ही बोलवत आहोत त्या कार्यक्रमाला. महत्त्वाचा आणखी एक मुद्दा सांगतो बंधूंनो तुम्हाला की त्या ठिकाणी पार्किंगची कसल्याही प्रकारची आवश्यकता नसताना दीक्षाभूमीला विद्रूप करण्याचं जे कारस्थान केलेलं आहे काही लोकांनी, काही समाजकंटकांनी, या स्मारक समितीला धरून आम्ही त्याचा निषेध करतो. आणि जर पार्किंग करता तुम्हाला वाटतं की आवश्यकता आहे तर त्याच्याकरता आम्ही बाजूच्या कॉटन रिसर्च सेंटरची जागा मागितलेली आहे. ती कॉटन रिसर्च सेंटरची जागा गेल्या 42 वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत. यानंतर आम्ही त्याच्याकरता फाईट करणार आहोत. त्याचप्रमाणे बाजूची जी माता कचरीची जागा आहे ती देखील आम्ही त्याला मागण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहोत. तर ती शासनाने आम्हाला त्वरित हस्तांतरित करावी भारतीय बौद्ध महासभेला, अशी आमची विनंती आहे की जेणेकरून येणाऱ्या भाविकाला किंवा अनुयायाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. वगैरे सर्व करून व्यवस्थित होण्यासाठी त्या जागेला प्लेन करण्याकरता आम्ही 10 सप्टेंबरच तारीख मागितली होती, परंतु NMRDचे मीना साहेब त्यांनी आम्हाला 20 तारीख दिलेली आहे. मला पत्र देखील आलं आहे या ठिकाणी की 20 तारखेपर्यंत आम्ही करून देतो म्हणून. परंतु आजची परिस्थिती सांगितलं आहे की जे परिस्थिती त्या ठिकाणी आहे ते अजूनपर्यंत पूर्ण होणार नाही अशी आम्हाला शंका आहे. आणि म्हणून आम्ही 20 तारखेची वाट न पाहता त्याच्यापूर्वी आणखी आम्ही NMRDच्या अध्यक्षाला व्हिजिट करणार आहोत. भारतीय बौद्ध महासभेचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला जाईल 10 तारखेला आणि म्हणेल की आणि त्यांना घेऊन आम्ही त्या जागेवरचा मुआयजा करणार आहोत, निरीक्षण करणार आहोत. होत असेल किंवा नाही झालं तर मग आम्ही घेराव करणार आहोत, NMRDला घेराव करणार आहोत. कारण की हे सर्व काम जे आहे ते NMRDच्या अधिकाऱ्याकडे आहे, स्मारक समितीकडे नाही आहे. आणि स्मारक समितीने त्याला सहकार्य करायला पाहिजे की तुम्ही लवकरात लवकर करा. आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जसं आंदोलन करतो त्याचप्रमाणे आमच्यासोबत इतर संघटना देखील आम्हाला मदत करत आहे त्या ठिकाणी. तर आम्ही सर्व मिळून ते जन आंदोलन त्या ठिकाणी घेराव करणार आहोत NMRDच्या ऑफिसवर.
नाही.